नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 यामधील प्रश्न क्रमांक 7 सोडवत आहोत. त्यातील प्रश्न क्रमांक उपप्रश्न 1 आणि 2 हे आपण सोडवलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 3 आणि 4 बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. आणि हो, तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, नोटिफिकेशनचं बेल दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात. आता प्रश्न क्रमांक 3 बघा काय आहे. अनुष्का जवळील 100 रुपयांच्या नोटा ह्या किती आहेत? एक्स आहेत आणि 50 रुपयांच्या नोटा वाय आहेत. अनुष्काला आनंदने वरील नोटांच्या रूपात दिलेली रक्कम 2500 रुपये आहे. हे झालं समीकरण 1. आनंदने तिला नोटांच्या संख्यांची अदलाबदल करून पैसे दिले असते तर ती रक्कम 500 रुपयांनी कमी झाली असती. समीकरण नंबर 2. आता समीकरणे सोडवून उत्तर लिहा. समीकरणे सोडवून उत्तर लिहा. मग आता 100 रुपयांच्या नोटांची संख्या काढायची आहे आणि 50 रुपयाच्या नोटांची संख्या काढायची आहे. आता कसं सोडवायचं बघा उदाहरण. आता एक्स नोटा कशाच्या मानल्या आपण? 100 रुपयाच्या मानू आणि वाय नोटा ह्या 50 रुपयांच्या मानू. मग आता समीकरण कसं तयार होतं? 100 एक्स अधिक 50 वाय बरोबर 250 म्हणजे 2500. हे झालं समीकरण 1 आणि 50 एक्स अधिक 100 वाय बरोबर 2000 हे झालं समीकरण 2. म्हणून समीकरण 1 व समीकरण 2 यांची काय करू? बेरीज करू. म्हणून 100 एक्स अधिक 50 वाय बरोबर 2500, 50 एक्स अधिक 100 वाय बरोबर 2000, म्हणून 150 एक्स अधिक 150 वाय बरोबर 4500, म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 30. हे झालं समीकरण 3. समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू. म्हणून 100 एक्स अधिक 50 वाय बरोबर 2500 वजा 50 एक्स अधिक 100 वाय बरोबर 2000. म्हणून आता आपल्याला माहिती आहे वजाबाकी करायची असल्यावर आपण चिन्ह बदलतो, म्हणून 50 एक्स हे जे अधिक आहेत ते केले आपण वजा, 100 वाय जे अधिक आहेत त्यांना आपण दिलं आपण वजा, हे 2000 अधिक आहेत त्याला केले वजा. मग आता उत्तर काय येतं? 50 एक्स वजा 50 वाय बरोबर 500 आणि एक्स वजा वाय बरोबर 10. मग समीकरण 4 हे आपल्याला मिळतं. मग आता काय करायचं आहे? समीकरण 3 व समीकरण 4 यांची काय करायची आता आपल्याला बेरीज करायची. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 30 अधिक एक्स वजा वाय बरोबर 10 अधिक वाय वजा वाय यांचा काय झाला? लोप झाला. म्हणून मग आता उत्तर काय येतं? 2 एक्स बरोबर 40, म्हणून एक्स बरोबर 20. आता एक्स बरोबर 20 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवल्यानंतर आपल्याला उत्तर काय मिळतं बघा.
एक्स अधिक वाय बरोबर 30, 20 अधिक वाय बरोबर 30, वाय बरोबर 30 वजा 20, वाय बरोबर 10. म्हणजेच थोडक्यात एक्स या कुठल्या नोटा मानल्या आपण? 100च्या, म्हणून 100 रुपयांच्या नोटांची संख्या आली 20. आणि वाय ह्या कुठल्या नोटा मागे समजल्या आपण? 50 रुपयांच्या, म्हणून मग 50 रुपयांच्या नोटांची संख्या आली 10. याप्रमाणे आपला हा प्रश्न क्रमांक 3 सोडवून झालेला आहे. प्रश्न क्रमांक 4, मनीषा आणि सविता यांच्या आजच्या वयांची बेरीज 31 वर्ष आहे. 3 वर्षांपूर्वी मनीषाचे वय सविताच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते, तर त्या दोघींची आजची वये काढा. आता या उदाहरणामध्ये एक हे बघा, आजच्या वयांची बेरीज म्हणजे आज जी त्यांची वये आहेत त्या वयांची बेरीज किती आहे? 31 वर्ष. पण 3 वर्षापूर्वी म्हणजे आपल्याला काय काढावं लागणार आहे? आजच्या वयातून 3 वर्ष वजा करावी लागणार आहे, म्हणजे त्यांची 3 वर्षापूर्वीची वये मिळणार आहेत. पूर्वींची काढायची असली की आपल्याला वजाबाकी करावी लागते, म्हणजे आजचं वय त्यांचं जे आहे त्याच्यातून 3 वजा करायचे. तर मग त्याच्यात काय सांगितले, 3 वर्षांपूर्वी मनीषाचं वय सविताच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते, म्हणजे सविताचं जे 3 वर्षापूर्वीचं वय होतं त्याला पुन्हा आपल्याला 4ने गुणाकार करावा लागणार आहे. चौपट म्हणजे 4 पट होतो सविताच्या वयाच्या 4 पट मनीषाचं वय होतं 3 वर्षापूर्वी. मग आता हे बघा, आता हे उदाहरण कसं सोडवायचं ते. तर मनीषाचं आजचं वय किती मांडलं आपण? एक्स वर्ष. सविताचं वय मांडलं वाय वर्ष. मग आता पहिली अट काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर 31, दोघींच्या वयांची बेरीज, समीकरण 1. मनीषाचं 3 वर्षांपूर्वीचं वय किती होतं? एक्स वजा 3 वर्ष. सविताचं किती होतं 3 वर्षापूर्वीचं? वाय वजा 3 वर्ष. दुसरी अट बघा, एक्स वजा 3 बरोबर 4 कंसात वाय वजा 3. आता एक्स वजा 3 म्हणजे कोणाचं वय आहे? हे आहे मनीषाचं वय. आणि 4 कंसात वाय वजा 3 म्हणजे सविताचं जे वय होतं वाय वजा 3 3 वर्षापूर्वी, त्याच्या चौपट कुणाचं वय होतं? मनीषाचं. म्हणून मग एक्स वजा 3 बरोबर 4 वाय वजा 12, म्हणून एक्स वजा 4 वाय बरोबर वजा 12 अधिक 3, म्हणून एक्स वजा 4 वाय बरोबर वजा 9. हे झालं समीकरण नंबर 2. आता समीकरण 1 मधनं काय करायचं आहे आपल्याला? समीकरण 2 वजा करायचं आहे. मग आता काय इथं बघा, एक्स अधिक वाय बरोबर 31 वजा एक्स वजा 4 वाय बरोबर वजा 9. मग आता वजाबाकी करायची असल्यावरती आपल्याला चिन्हांची अदलाबदल करावी लागते, म्हणून अधिक एक्स जे आहेत ते काय होणार आहेत? वजा एक्स होणार आहेत, वजा 4 वाय आहेत ते अधिक 4 वाय होणार आहेत, वजा 9 आहेत ते अधिक 9 होणार आहे. मग आता इथे बघा, आपण चिन्हांची अदलाबदल केल्यावरती आपल्याला काय मिळतं उत्तर? तर हे जे एक्स एक्स आहेत, अधिक एक्स आणि वजा एक्सचं काय होतं? लोप होतो आणि राहतात किती आपल्याला? 5y. म्हणजे हे वजा 4y अधिक झाले आणि हा अधिक वाय म्हणून 5y. आणि हे वजा 9चे किती झाले? अधिक 9 झाले म्हणून हे किती? 31 अधिक 9 किती येतात? 40. मग 5, मग वाय बरोबर 8 मिळतात. म्हणजे 5 आणि 40ला भाग दिल्यावर पंचाठ्ठे 40, म्हणजे वाय बरोबर 8 मिळाले. आता आपल्याला वाय बरोबर 8 ही किंमत काय करायची? समीकरण 1मध्ये ठेवायची. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 31, म्हणून एक्स अधिक 8 बरोबर 31, म्हणून एक्स बरोबर 31 वजा 8, म्हणून एक्स बरोबर 23. याप्रमाणे आपल्याला एक्स आणि वाय या दोघांच्याही किमती मिळालेल्या आहेत. मग आता यामध्ये आपण एक्स हे कुणाचं वय मानलेलं आहे? तर ते आहे मनीषाचं वय. मग मनीषाचं वय किती आलेलं आहे? 23 वर्ष आजचं. आणि आजचं सविताचं वय आपण किती काय मांडलेलं आहे? वाय. मग वाय बरोबर आपल्याला काय मिळाले? 8. म्हणून आजची सविताचे वय किती आहे? 8 वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण चौथाही प्रश्न सोडवलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण 3 आणि 4 हे प्रश्न सोडवलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.